आपण सगळ्यांनी फक्त व्यवस्थित एक विचारानं आपल्याला काहीतरी करावं लागणार याच्यावरती. संचारबंदी, साहेब आहेत का?
साहेब.
साहेब आहेत का? किती काय आजच्या दिवसाची आहे का कधी?
पुढील आदेश.
हा नाही, कधीपर्यंत आहे? नाही, उठविणार का मग आम्ही कवा जायचं पुढं? खांबे साहेबाला थोडा आवाज द्या.
राम कुठे गेला होता? कुठं होता? कुठे बघतो का?
आम्हाला हे रात्रीच कळालं होतं की हे पुढं गेल्याच्या नंतर करणार आहेत. रात्री अंधार होता, महिला होत्या आणि छत्रपती शिवरायांचं राज्य आहे. राज्य चालकांनी रात्रीच्याला महिलेवर हात उचलायचा नसतो, लक्षात असू दे. आणि राज्यकर्त्याला हे शोभतसुद्धा नाही असलं वागणूक. की रात्री त्याला त्या चोंडळ्याजवळ बघितल्या असत्या, 350 गाड्या होत्या, 350, एक अर्धी नाही. तुम्ही शूट बी केल्या असत्या रात्री त्या. आणि जर तिथं महिलांवरती काही त्यांना खर्चटलं असतं तर हे राज्य पेटलं असतं. आणखीन देवेंद्र फडणवीस शान होय, मला रात्री राज्य पेटून द्यायचं नव्हतं. तू 100% रात्री महिलांवरती हात उचलायला लावणार होता. पण मी आंदोलन चालवतोय, उगाच यशस्वी झालो नाही. तुझे डाव ओळखून ये मी, तू त्यात किती दम येईन काय आहे. आता पुढं पुढं कळन. दिवसभरासाठी आहे का?
पुढील आदेशापर्यंत.
नाही, मग आता आम्ही पुढं जायचं का नाही?
थांबावं असं आमचं आवाहन.
बर. अरे यांचा दोष आहे का?
थांबा ना रे तुम्ही, थांबा.
आहे का यांचा दोष आहे का? ते भ्यायला लागलं. यांचं काय, हे उद्या आपल्यातले, ते आपल्या पंक्तीत जेवलेत रात्री. ते कलेक्टर सुद्धा काढू शकत नाही. हा, कधी काळी खरं मानायचं. किंवा देवेंद्र फडणवीसच्या जर तो म्हणला नाही तर खरंच कलेक्टर करण का? अरे तो दम येतो तुम्हाला, मला सागर बंगल्यावर ये. तुला जातीवर आव्हान केलं तर मी खानदानी मराठ्याचा आहे, तू बामणाचा असला तर येऊन दे. अरे दम लागतो, घरात बसून मराठ्याच्या जीवावर मोठा झाला आतापर्यंत. आता दाखव तो बी सत्ता कशी आणतो ते. थांबा, आम्ही एक घंट्यात विचार करतो, सांगतो. तो रात्रीच करणार होता हे. गप्पा काय मारतो? आणि जनता आदर कावा करते लक्षात ठेव, कामं केल्यावर तवा शिव्या देत नसती. तो असले धंदे बंद कर. आता हे संचारबंदीचं काय पुढे कसं कसं?
संचारबंदीमध्ये आपल्याला कोणालाही एकत्र जमता येणार नाही, हालचाली म्हणजे बाहेर फिरता येणार नाही.
मोबाईल मागे घेण्यात
बाहेर म्हणजे?
बाहेर फिरता येणार नाही, रोडवरती, रस्त्यावरती सगळीकडे.
गावात बी नाही.
मुवमेंट नाही करता येणार.
हा, अच्छा, मुवमेंट नाही करता, मग त्याचं ऐकू ना आम्ही आता. तुमचं ऐकू ना, थोडं बळ करतो ना आम्ही चर्चा, त्याला बघतो, पण त्याला सुट्टी नाही साहेब. ते आता तुम्हाला सांगून काय उपयोग नाही. तुमचं काय, तुम्ही बिचारे ड्युटी करताय, तुम्ही आमच्यातलेच, आमचे लोक अटक केले तो राव. आपल्याला विचार करायला लागेल पोराव. उताळ्या बावळ्या करून चालणार नाही.
आपल्या माणसाला येऊ द्या ना म्हणा सर त्यांना. सगळे नाके बंद.
किती लोकांना अटक केली?
त्याने ज्या ज्या वेळेस मुख्यमंत्री बोलत होते त्यावेळेस ते असं हसत होता समजा, नाही का ते हसणं त्याचा आणखीन एक आठवा तुम्ही.
शांत बसायला
ज्या दिवशी आपण अर्ज केला आझाद मैदानचा, काय जो निर्णय ठरवायचा ते ठरवू. फक्त मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून माझं पहिल्यापासून 6 महिन्यापासूनचा विषय, सगळ्यांनी शांत राहायचं, शांत राहायचं. एकही माणूस खर्चाटला नाही पाहिजे आपला. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आपण घेऊच आणि आरक्षण बी कसं देत नाही तेही बघू, त्याचा काही अडचण नाही. आता मराठ्यावर किती अन्याय केला जातो याच्यासाठी सावध राहा. आता आपण काय करू, खांबे साहेब आलते ना?
अरे यार, तू मोबाईल माग घे ना यार. तू तीन वेळेस सांगायला, तीन वेळेस मध्ये घालतोय. समोर समोर चालला तो फ्रेम मध्ये. हा, ठीक आहे, चालेल.
पाटील, मग असं म्हणायचं की तूर्त मुंबईचं तुम्ही स्थगित केलं?
नाही, आणखीन नाही, पण काही परिस्थिती बघून शहाणी भूमिका ही घ्यावा लागते. हट्टेवादी भूमिका घेऊन लोक अडचणीत नाही आणायची, कारण हे लोक लय विचित्र आहेत एकदा कामाला लागल्या. हो, त्यामुळे शांतता ठेवणं होते ना खांबे साहेब.
SRPFच्या मोठ्या प्रमाणात तुकड्या मागवल्या तिथं सगळ्या रस्त्यावरती.
हा, मग आता ते अडवून आहे ना, दम लागतो ना त्याला. स्वागत हे म्हणे याच्यावर सागर बंगल्यावर, हे स्वागत हे होय. रात्री करणार होता साहेब, ही तो रात्री करणार होता, त्याच्यापेक्षा 10 पट हुशारी मी, तू फक्त गृहमंत्री झालेला आहे. आता असं करावं असं आम्ही ठरवलंय की अरे मोबाईल घेता थोडा खाली, एक मिनिट. हा, तर यांना सगळ्याला आंतरवालीत घेतो, यांना सगळ्याला समजून सांगतो, यांना सगळ्यांना गाड्या घेऊन, कारण जी परिस्थिती असेल त्यावेळेस कायद्याचा सन्मान कसा करायचा, काय करायचं हे आपण बी थोडं समजून घेतलं पाहिजे. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी तर घेऊच आणि तिथून व्यवस्थित यांना सगळ्याला तुमच्या म्हणण्याप्रमाणे ज्यांच्या त्यांच्या घरी जायचं सांगतो.
आम्हाला असं वाटतं इथूनच त्यांना आपण आवाहन करावं, त्यांच्या गाड्या इथंच आहेत, इथूनच त्यांनी त्यांच्या घरी निघून जावं.
बर बर, तुम्ही म्हणता ना तसं, बस का आता ते बी सांगतो. आणि हा बैठक संचारबंदीत कशी घेता येणार आता?
नाही घेतलं.
मग उठन ना ती, उठन ना ती, काय उठणार नाही का? कायद्यात सन्मान करायचं म्हणजे उठणच ना. त्याला महाराष्ट्रात राहायचंय, आपल्याला राहायचंय, तो बी कुठं जाणार नाही ना. पण तू चूक केली हा, तू चूक केली. तुम्हाला सागर बंगल्यावर आमंत्रण दिलेलं आहे, स्वागत करतो ये म्हणून, आणि दारं लावून घेतले आणि हे पोलीस बांधव तुझे नाही येत, ध्यानात ठेव. यांना विनाकारण वेठीस धरून कायद्याचे तू हे करायला लागला. हे सगळ्या जनतेचे आहेत. संचारबंदी उठव बघ मुंबईला येतो का नाही. आणि ते लोक सोडून दे लवकर, ते आमचे धरलेले आहेत ना, ते लोक लवकर सोडून द्यायचे सांग. तुला ही विनंती. आता सगळ्यांना विनंती आहे, आपण आपल्या गाड्यात बसा आणि तिकडं चला. दुसरं तुमच्यासाठी आता पाहिजेच पाहिजेच तर तिथं सलाईन लावतो फक्त तुमच्या शब्दाखातर, बाकीचं मग मी ऐकणार नाही. म्हणजे एक सन्मान करायचा म्हणून तोडल्या होत्या मी तिथं सलाईन लावतो त्याच व्यासपीठावरती तुमच्या शब्दात मान ठेवून. पोराहो शांततेत माघारी जा, संचारबंदी उठली लगेच अंतरवाली ते.
पाटील साहेब,
हा.
पाटील साहेब, संचारबंदी फक्त मराठा आंदोलनासाठीच आहे की राजकीय कार्यक्रम पण बंद असतील त्यांचे?
हो साहेब, ते तुम्हाला काय माहित मग साहेब, सगळ्या नागरिकांसाठी, मंत्री नागरिकातच.
बूथ कमिटीच्या मीटिंग चालू आहेत, बूथ कमिटीच्या मीटिंग चालू आहेत भारतीय जनता पार्टीच्या, सगळीकडे चालू आहे त्यांच्या.
पुढं मग रद्द होत्या ना, दम होता तर थांबायचं आणि येऊ द्यायचं ना. मग आम्ही का थांबलो होतो?
सगळ्यांना कसं
दादा
आमच्या लोकाला मला उभे राहता येत नाही, आणखी उपोषण आहे, देवेंद्र फडणवीस नीती सुरू केलंय मला उपोषण, त्याच्यामुळं ह्यो प्रयोग रात्रीच होणार होता.
वर कर.
हा, ह्यो प्रयोग तो रात्रीच करणार होता. शेवटी मराठ्याचा डाव सक्सेस झाला, मराठ्यांनी त्याला यशस्वी होऊ दिलं. हे रात्रीच होणार होतं. हा, हे रात्रीच होणार होतं आणि थोडं पुढे गेल्यावर होणार होतं, परंतु महिला होत्या रात्री आणि सगळ्या पायी होत्या, सगळ्या पायी होत्या, त्याच्यामुळं खूप त्रास झाला असता. म्हणून आपल्याला सकाळी निघणं खूप गरजेचं होतं आणि कोणाकडेच काही साहित्य नव्हतं, त्याच्यामुळं फक्त एक विनंती आहे सगळ्याला, पोलिसांना त्रास देऊ नका. आपल्याला माहिती आहे त्याच्यात दम नाही, ते पोलीस चाडून करणार आहे. एक आपण
मोबाईल
1 ते 2 घंट्यात सगळा निर्णय घेऊ.
पाटील, राज्यात इतर ठिकाणी थोडा हिंसक घटना घडतायत, त्यांना काय आवाहन करा?
मी तर काल सुद्धा सांगितलं, आजच नाही, काल तर रागात होतो तरी सांगितलं आणि आताही सांगतो, मी बघणार त्याच्याकडे, तुम्ही शांत राहा. सगळ्यांनी शांततेत आपण आपले धरणे आंदोलन चालू द्या.
पाटील साहेब, तुमचे काही सहकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती समोर येते, त्यानंतर तीर्थपुरीमध्ये बस जाळण्यात आली.
नाही नाही, हे तेच करणार, हे तेच करणार आणि तेच दाखवणार.
त्याच्यात किती दम होता आम्हाला माहित होतं, ते हेच करणार आहे म्हणून. पण त्याला सगळ्या सोयरीची अंमलबजावणी द्यावाच लागणार. संचारबंदी काय लावली आणि तू काही काय केलं, तुला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्यावी लागणार आहे. नसता याचा परिणाम नुसता मराठ्यातच नाही तर सगळ्या जाती धर्मात जाणार आहे. आणि तुझ्याविषयी आणखीन एवढा प्रचंड मोठा एक नाराजीचा लाट उसळणार आहे तुझ्या विरोधात. तुला इथं एवढा पश्चाताप येणार, एवढा येणार. तू एकतर आजची आज, आता पहिलीच कॅबिनेट होणार आहे अधिवेशनाच्या अगोदर, तू एकतर आजची आज सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी कर, कारण कलेक्टर महोदय तुझ्याशिवाय काढूच शकत नाही, संचारबंदीचा आदेश काढूच शकत नाही. आणि मराठ्यांनी सुद्धा आता ही शहाणपणाची भूमिका घ्यावी लागणार आहे आपल्याला सुद्धा. आपल्याला विचार करून आता पुढचं पाऊल टाकावं लागणार आहे. त्याचा रात्रीचा डाव मोडला, त्याचा इथून पाठीमागचाही मोडला. आता इथून पुढं आपल्याला डावामोडीतच चालणं आहे. आपण सगळ्यांनी फक्त व्यवस्थित एक विचारानं आपल्याला काहीतरी करावं लागणार आहे याच्यावरती. संचारबंदी, साहेब आहेत का? साहेब आहेत का? किती काय आजच्या दिवसाची आहे का कधी?
संचारबंदीचे आदेश सुरू झाले.
हा, नाही, कधीपर्यंत आहे? नाही, उठविणार का मग आम्ही कवा जायचं पुढं? खांबे साहेबाला थोडा आवाज द्या.
राम कुठे गेला होता? कुठं होता साहेब? कुठे बघतो का?
आम्हाला हे रात्रीच कळालं होतं की हे पुढे गेल्याच्या नंतर करणार आहेत. रात्री आंधळ होता, महिला होत्या.